नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. मंडळी, जुळली गाठ ग मालिकेच्या नुकत्याच प्रदर्शित झालेल्या भागात अखेर सावीधैर्याच्या आयुष्यातली संकटाची काळोखी रात्र सरून आनंदाची, उत्साहाची, प्रेमाची दिवाळी उजळून आलेली असते. सावी धैर्याच्या सुखरूप परतण्यामुळे सावीच्या घरी सगळेच खूप आनंदात असतात. पण मुजुमदार निवासमध्ये दामिनी अजूनही काळजीत असते. त्यामुळे धैर्य त्याच्या आईला फोन करून ते दोघेही भाऊंच्या घरी सुखरूप असल्याचं कळवतो. नाईकांच्या घरी सावी धैर्य या नवदाम्पत्याला लक्ष्मीपूजनाचा मान मिळतो. ते पाहून दीपाचं मात्र तोंड उतरते. धैर्य म्हणतो, हो, पण माझी लक्ष्मी कुठे आहे? तितक्यात सावी छान तयार होऊन येते. नाईकांच्या घरी उत्साह आणि आनंदाच्या वातावरणात सावी धैर्य जोडीनं लक्ष्मीपूजन करतात. सगळेजण हॉलमध्ये फराळ करण्यासाठी येतात. वातावरण आनंदी असतं, पण सावी तिच्या मनातली खंत बोलून दाखवते. लग्नानंतर आपलं पहिलं लक्ष्मीपूजन आहे, पण माझ्यामुळे आपली लक्ष्मी गेली. धैर्य सावीला समजावतो की तुम्ही असा विचार नका करू आणि देवघरातून पूजेचं ताट घेऊन येतो. तो सावीला म्हणतो की तुम्हीच माझी लक्ष्मी आहात. माझ्या आयुष्यात सुख, शांती, समृद्धी तुम्हीच घेऊन आलात. आणि सावीला ओवाळून तिची पूजा करतो. हे सगळं पाहून संपूर्ण नाईक कुटुंब सुखावतं. फक्त दीपाचं मात्र वाकडं तोंड होत असतं. सावीची आई धैर्याची माफी मागते. धैर्य त्यांची खूप प्रेमाने समजूत काढतो. तुम्ही एका आईच्या अधिकाराने आणि काळजीने बोलल्या ते मी मनावर नाही घेतलं असं म्हणतो. आणि सावी, आता आपण घरी निघूयात असं म्हणत दोघेही जोडीनं मोठ्यांचा आशीर्वाद घेऊन निघतात. ते मुजुमदार निवासमध्ये पाऊल टाकणार तोच दामिनी त्यांना थांबवते. जीवावरचं संकट परतवून आलात तर दारातच तुमची दृष्ट काढू द्या म्हणते. दामिनी सारखी धैर्याची काळजीने विचारपूस करत असते. धैर्य त्याच्या आईला समजावत असतो. तेवढ्यात तिथे पोलीस येतात. धैर्य पोलिसांना म्हणतो, मला कोणाहीबद्दल तक्रार करायची नाही. सावी सुखरूप आहे तेवढं खूप आहे. ही केस बंद करा. तेव्हा पोलीस परत जातात. धैर्य दामिनीला विलास भास्कर कुठे आहेत ते विचारतो. ते दोघं कुठे आहेत हे घरी कोणालाच माहीत नसतं. तेवढ्यात धैर्यला कोणाचा तरी कॉल येतो म्हणून तो रूममध्ये जातो. सावीला भास्करवर संशय असतो. तिला याबद्दल धैर्याशी बोलायचं असतं. यासाठी ती रूममध्ये जाते. तेव्हा धैर्य तिला मिठी मारतो आणि तुम्ही घरी नव्हत्या तेव्हा माझी काय अवस्था झाली होती, मी किती टेन्शनमध्ये होतो असं सांगतो. सावी म्हणते, धैर्य, मला माहीत होतं तुम्ही मला सोडवायला नक्की येणार म्हणून, पण तुम्ही पोलिसांना कोणाहीबद्दल तक्रार न करण्याचं सांगितलं असलं तरी मला माझ्याच घरातून अपहरण करून नेलं आणि मला भास्कर भाऊजींवर संशय आहे.
ते ऐकून धैर्यसुद्धा सिरियस होतो. तेव्हा सावी धैर्यला सांगते की तिनं गुंडांच्या फोनवर भास्कर भाऊजींचा आवाज ऐकलाय आणि त्यानेच धैर्यबद्दलचे मेसेज पाठवले असतील असं म्हणते. त्यावर धैर्य रागवतो की हे धमकीचे मेसेज येत होते तर ते मला आधीच का नाही सांगितलं? तुम्ही चिडला असता म्हणून नाही सांगितलं, सावी बोलते. ते बोलतच असतात तेवढ्यात धैर्यच्या मोबाईलवर कशाचा तरी लोकेशन येतं, म्हणून तो घाईघाईने निघतो. सावी त्याच्याकडे प्रेमाने पाहत मनातल्या मनात तिच्या नवऱ्याचं कौतुक करत म्हणते की खरंच लाखात एक नवरा मिळालाय मला, जो माझ्यासाठी काहीही करू शकतो. आजच्या भागात आपल्याला पाहायला मिळणार की विलास भास्कर धैर्याने गुंडांना दिलेली पैशाची बॅग घेऊन आनंदाने तिची पूजा करत असतात. तेवढ्यात धैर्य आणि दामिनी या दोघांना रंगेहात पकडतात आणि दामिनी भास्करच्या थोबाडीत मारते. पण तरीही धैर्य आता तरी खरंच सावीच्या प्रेमात पडलाय की अजूनही नाटकच करतोय, हा प्रश्न अनुत्तरितच आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया नव्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत काळजी घ्या.